क्या बोले भैया, सरकारी केंद्र है, वहाँ पे आ जाओ. किसी को एड्रेस देना रहता है तो क्या बोलते हैं आदमी?
केंद्राच्या आदेशानुसार आरोग्य केंद्राचं आरोग्य मंदिर नामकरणाचं कामकाज सुरू असताना मालेगाव मध्य भागात काही संघटनांनी मंदिर नामकरणाला विरोध दर्शवला.
हम जो देख रहे हैं कि मुसलसल एक मजहब की बात थोपी जा रही है और जानबूझकर थोपी जा रही है. इसी की एक कड़ी है कि आयुष्मान आरोग्य केंद्र को आयुष्मान मंदिर केंद्र के नाम से अब नया नाम दिया गया. आज जो है महानगर पालिका, मालेगांव महानगर पालिका जितने सेंटर्स है सबको नाम दे रही है कि अब वो स्कीम आयुष्मान मंदिर केंद्र के नाम से जानी जाएंगी और उसकी टैगलाइन जो है आरोग्य धाम के नाम से उस पर लिखने की भी बात बोली गई. हमारा सिर्फ ये बोलना है कि इस पर हमारा एतराज़ है. एतराज़ इस वजह से है कि हम हमारे मज़हब की बात किसी पर ज़ोर ज़बरदस्ती नहीं कर सकते, तो दूसरे मज़हब की बात हम कैसे क्या बर्दाश्त करेंगे.
भारतात राहून मंदिर शब्दाला विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी करीत आज काही हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी मंदिर नामकरणाला विरोध करणाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आरोग्य मंदिर, आरोग्य मंदिर, आरोग्य मंदिरचा विरोध करणाऱ्यांचा, आरोग्य मंदिरचा विरोध करणाऱ्यांचा.
की मालेगाव महानगरपालिकेला केंद्र सरकारकडून एक GR प्राप्त झाला. त्या GRमध्ये म्हटलेलं आहे की आता इथून पुढे जे आरोग्य केंद्र आहे त्यांना आयुष्यमान आरोग्य मंदिर या नावाने संबोधलं गेलं पाहिजे आणि तसे नावं त्या ठिकाणी फलकावर टाकले पाहिजे. मालेगाव महानगरपालिकेचे काही कर्मचारी त्या ठिकाणी गेले, आरोग्य मंदिर हे नाव लिहायला लागले. एक व्यक्ती त्या ठिकाणी स्वतःचा राजकीय स्टंट करण्यासाठी आला आणि आल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय कामात अडथळा करून त्या सगळ्या लोकांना तिथून हाकलून लावलं. जिथे जिथे आरोग्य मंदिर नाव लिहिलं गेलेलं होतं ते सगळे नाव खोडून काढले. शासकीय कामात अडथळा करण्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं निवेदन आम्ही आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे.
येत्या 2 दिवसात संबंधितांवर गुन्हे दाखल केले नाही तर मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला. मालेगाव मध्यभागात काल मंदिर नामकरणाला काही मुस्लिम संघटनांनी विरोध करीत महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना हुसकावून लावलं. या प्रकारानं मोठी खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्र राज्यात आयुष्मान भारत आरोग्यवर्धिनी जो केंद्र आहे, तर त्याच्या बाबतीत केंद्र शासनाकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झालेलं आहे. तर त्याच्यात आरोग्यवर्धिनी केंद्राचं नाव बदलून आयुष्मान आरोग्य मंदिर हे नाव करण्यात यावं अशा सूचना आम्हाला केंद्र शासनाकडून आलेल्या आहेत. त्या पद्धतीने आमचं कामही सुरू झालेलं आहे काही ठिकाणी. पण आत्ता काही भागात मदनीनगर, जसं मदनीनगर भागामध्ये विरोध दर्शवला गेला आहे, तर त्याविषयी आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि तिथले जे कोणी समाजसुधारक आहे किंवा मुफ्ती साहेब आहे, तर त्यांचं नक्कीच त्यांना बोलवून आम्ही त्यांच्याकडनं एक शासन वरिष्ठ लोकांशी शासनाकडे पत्रव्यवहार करू.
केंद्र शासनाने दिलेल्या निर्देशानुसार आरोग्यवर्धिनी या रुग्णालयांचं नामकरण आरोग्य मंदिर असं करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र शहरातील मुस्लिम बहुल वस्तीतील रहिवाशांनी मंदिर शब्दालाच विरोध दर्शवल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. शहरातील मदनीनगर भागात आरोग्य केंद्राचं नामफलक बदलण्याचं काम सुरू असताना काही मुस्लिम समाज बांधवांनी मंदिर या शब्दाला विरोध दर्शवला होता. या प्रकरणाचा आज शहरात पडसाद उमटले असून हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रित येत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकरणी निवेदन दिलंय. या प्रकरणात दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. कारवाई न झाल्यास येत्या 2 दिवसात मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय.
आरोग्य केंद्र असे केंद्र उभे केलेले आहेत आणि त्या केंद्रावरती आयुष्यमान आरोग्य मंदिर असं नाव दिलेलं आहे आणि हे नाव त्यांनी खोडलं आणि सांगितलं की आम्ही हे मंदिर नाव स्वीकारणार नाही आहे. वास्तविकता ही केंद्राची योजना आहे. केंद्राने GR काढलेला आहे की संपूर्ण देशामध्ये जो आरोग्याचा विषय आहे, अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, या जिव्हाळ्याच्या विषयामध्ये सगळ्यांना तो मंदिरामध्ये त्यांना त्यांचं रोगनिदान झालं पाहिजे असं म्हणून सगळ्यांनी वरून GR असं आलेलं आहे की आयुष्यमान आरोग्य मंदिर असं सगळीकडे नावं टाका. तिथे मंदिर नाव टाकणं काय वाईट होतं? आम्ही या देशाला राष्ट्र मंदिर म्हणतो, भारत माता मंदिर म्हणतो, त्यामुळे भारत मातेच्या देशामध्ये मंदिर नाही तर काय टाकणार आम्ही? असं असताना काही समाजकंटकांनी ते मंदिर नाव खोडलेलं आहे. समाजकंटक हे मंदिर नाव खोडतायत, हे अतिशय गुन्हास्पद आहे. आम्ही याचा निषेध करतो.
यावेळी सकल हिंदू समाजातर्फे प्रदीप बच्छाव, ॲडव्होकेट विजयकुमार भावसार, वाल्मिक सैंदाने, अक्षय वाघ, आकाश परदेशी, भावेश वैद्य, श्याम देवरे, पवन वारुळे, संदीप सकट, अमित मुसळे, मयूर जैन, राहुल शिंदे, चेतन महाले, राहुल सूर्यवंशी, भावेश भावसार, राहुल बच्छाव आदी उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Malegaon.